आज मी शिवाजी नांदकिले, याच जिल्ह्यात माझं दौंड तालुक्यात गाव आहे आणि अनेक वेळा ह्या junnar तालुक्यामध्ये आम्ही मोर्चे काढले, प परिषदा घेतल्या. प्रत्येक कागदामध्ये तुम्ही मागं जाऊन बघा आमची काय मागणी आहे, वन्यजीव प्राणी स्वरंक्षण कायदा हा रद्द करा. आणि हे मागत असताना आम्ही कुठला तरी मागचा आधार घेतला असेल. मी थोडक्यात सांगतो की आपण जिथं थांबलो हे junnar तालुका आहे, शेजारी इथं शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या राजवटीमध्ये असं फरमान होतं की शेतकऱ्यांना जे हिंसक प्राणी त्रास देणारे आहेत, मग ते वाघ असतील, सिंह असतील, लांडगे असतील, जनावरांचा हल्ला करणारे असतील, तर त्या महाराजांनी असा फरमान काढलं होतं की त्याची शिकार करा, आणि शेपूट घेऊन दरबारात या आणि खजिन्यातनं बक्षीस घेऊन जा, हे आमचे शिवाजी महाराज आम्हाला. आणि ज्यांना हे त्यांच्या विरुद्ध कायदे केलेले आहेत, शेतकऱ्याच्या हल्ले होणारे वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा, या माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. मी एवढंच सांगतो, हे जे त्या लायकीचे पण नाहीत.
ठिकाणी ते लायकीच नाही.
कारण जर शिवाजी महाराजांचा आदर्श पुढे ठेवून जर तुम्ही राजवट चालवली ना, तर शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही, शेतकऱ्यावर कर्ज होणार नाही. महाराजांची राजवट तुम्ही वाचली असेल, त्याला काही झालं तर त्याला पहिलं कर्जमुक्त करायचं, पुन्हा नव्याने कर्ज देऊन त्याला बैल घे, बी घे, भरान घे, असे शिवाजी महाराज कुठं. आणि हे सरळ सरळ शेतकऱ्याकडे जर पाच दहा हजार रुपये, दहा पाच लाख रुपये कर्ज असेल तर त्याच्या घरावर जप्ती आणतात. आता तुमच्या पत्रकारांना सगळं माहिती आहे, मल्ल्या नऊ हजार कोटी घेऊन गेला, विजय मल्ल्या गेला, नीरव मोदी गेला, अनेक कोण कोण गेलं. त्यांना हे अहो साधं मी परवा दिल्लीला चाललो होतो तर माझ्याकडे आधार कार्ड होतं पण मोबाईलमध्ये होतं, तर ते म्हणायचे नाही त्याची प्रिंटच पाहिजे. म्हणजे माझ्याकडे आधार कार्ड असून मला पुण्याहून दिल्लीला जाता येत नाही, आणि मल्ल्या गेला कसा परदेशात. हे सगळं म्हणजे हे सोडणारी मंडळी आहेत. शेतकऱ्याला कर्जबाजारी करायचा, त्याला आत्महत्या करायला लावायची, त्याच्या विरोधात हे असले वन्यजीवने इचकट कायदे करायचे, तर शिवाजी महाराजांची राजवट पुढे ठेवून आपल्याला राज्य करावं लागेल, तर हा शेतकरी कर्जमुक्त होणार आहे, भयमुक्त होणार आहे. एवढंच मला इथं सांगायचं आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज तुम्ही काळवडी या ठिकाणी जो बिबट्याचा हल्ला झाला त्या घटनास्थळी प- सगळे पाहणी तुम्ही आता केलेली आहे. दिवसेंदिवस हे हल्ले वाढत आहेत. आत्ता पा मागच्या काही तासापूर्वी शेजारच्याच गावात पुन्हा एकदा हल्ला झाला. एक चाळीस वर्षाची महिला दोन बिबट्यांनी एकत्र येऊन फस्त केली. ह्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. राज्यकर्ते मात्र त्यांच्या निवडणुकीच्या सगळ्या कामामध्ये व्यस्त आहेत. सर्वसामान्य जनता वाऱ्यावर आहे.
यामध्ये लोकांनी गावं सोडून जावं शहराकडं अशा पद्धतीचं कारस्थान ह्याच्यामध्ये आहे. मूळ भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीने लिहिलं त्याच्यामध्ये असले आचरट कायदे नव्हते. हे आता काही प्राणी मित्रांनी भांडवलदारांच्या इशाऱ्यावर असे कायदे केलेले आहेत की जेणेकरून लोकांना शेतामध्ये गावामध्ये राहता येणं कठीण आहे. वन्य प्राणी संरक्षण कायदा हा कायदा रद्द झाल्याशिवाय लोकांना सुखाने राहता येणार नाही, जगता येणार नाही. कारण या कायद्यातच तरतूद अशी आहे की त्या वाघाने किंवा बिबट्याने आम्हाला मारलं खाल्लं तरी चालेल, पण आम्ही त्याला मारायचं नाही. म्हणजे हा जो समतेचा समानतेचा धागा या कायद्यामध्ये नाही आहे. इक्वल हे जे न्याय पाहिजे दोन्ही बाजूला सारखा पाहिजे, तसं याच्यामध्ये राहिलं नाही. प्राण्याने काही करावं पण आम्ही काही त्यांना मारायचं नाही. असलं कायदे झाल्यावर त्यांची संख्या वाढणारच आहे ना.
त्यांना जो काही आमच्याकडनं आम्ही जो कंट्रोल करत होतो त्यांच्या बर्थवर किंवा त्यांचा जन्म किंवा त्यांच्या संख्येवर, तर तो आता संपलेला आहे. आणि त्याच्यामुळं आज तुमच्या गावात आता एका एका पाच पाचशे बिबटे झाले, गावातली कुत्री फस्त झाली आणि आता मग माणसांच्यावर हल्ले सुरू झाले. कारण मनुष्य प्राणी हा वन्य प्राण्याला शिकार करायला सगळ्यात सोपा प्राणी आहे. कारण आपण जसं कुत्रा, ससा, लांडगा किंवा कोल्हा, हरिण जसं धावतं पळतं तसं माणूस त्या गतीने पळू शकत नाही ना. एक दोनच झेपामध्ये माणूस त्यांच्या टप्प्यात येतो आणि त्यामुळं माणसाचा जीव लगेच घेतला जातो. आता इथं आठ वर्षाचा मुलगा, शेत आहे, वस्ती आहे आणि वस्तीच्या शेजारी येऊन तो बिबट्या घेऊन जातोय. आता दुसरं तर दोन बिबट्यांनी एक माणूस इथं एक स्त्री पूर्ण संपवली, खालून टाकली. असे प्रकार आता रोज घडणार. आणि याला सरकार आणि वन्य प्राणी हे पिंजरे लावणं हे करणं हा मार्ग नाही आहे, हा मूर्खपणा आहे. आणि सरकार हे नेहमी मूर्खपणाच करत असतं, परंतु लोकांना ते आवडतं आणि लोक त्यांनाच मदत करत असतात. तर याच्यामध्ये न्याय आता लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचा जनताविरोधी कारभार जो चालला आहे तो संपला पाहिजे आणि ताबडतोब हा कायदा रद्द झाला पाहिजे. यासाठी आपल्याला एक मोठी चळवळ उभी करावी लागेल आणि आपण त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. की आता आचारसंहिता जरी असली तरी आम्ही त्याच्यामध्ये कामाला लागणार आहोत की ह्या पद्धतीचे रोज माणसाचा एका जीव जर जायला लागला, आचारसंहितेमध्ये बिबट्यांना कुठं आचारसंहिता आहे, त्यांना कुठं माहिती आहे की काय चाललंय. आणि हे सगळं जर माणसांनीच गप बसायचं तर माणसाचं जगणं कठीण होणार आहे.
दादा, राज्य ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी संध्याकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री junnar तालुक्याच्या दौऱ्यावर अगदी दहा किलोमीटरच्या अंतरावर त्या गावामध्ये होते. वास्तविक सर्वसामान्य जनतेची अशी अपेक्षा होती की तुम्ही आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी घटनास्थळी भेट द्यायला हवी होती. मात्र त्यांनी तसं न करता ते स्वतःचं जे काही निवडणुकीची प्रचार रॅली होती तेवढी केली आणि ते निघून गेले. राज्यकर्त्यांना सर्वसामान्य जनतेबद्दल काही वाटतंय की नाही आणि याच्यावरती शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमीच लढणारी शेतकरी संघटना नेमकी काय भूमिका घेणार?
हे पहा, शेतकरी संघटना नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. कालची तुमची घटना मला वर्तमानपत्रात कळाल्यावर मी इथं आलेलो आणि इथं आल्यानंतर आम्ही तुम्हाला हेच सांगायला आलो की या घटनास्थळी येऊन भेट दिल्यानंतर हा कायदा रद्द झाला पाहिजे. आता जो तुम्ही सांगितलं उपमुख्यमंत्री आणि कोणी आले इथं पालकमंत्री तुमचे, त्यांना ही जनतेची भीती वाटत नाही आहे. आज त्यांना असं वाटतं की एक कोटीच्या ठिकाणी पाच कोटी फेकले, कुठं जाते जनता, आमच्याच मागे येणार आहे.
आणि याच्यामुळं हे विकाऊ लोक झाले आणि त्याच्यामुळं त्या मा त्यांना अशी मस्ती आलेली आहे की एवढे पैसे जवळ असले की काम होतं आहे, काहीच फार काळजी करायची गरज नाही. आणि म्हणून ते एवढे बेजबाबदार वागतात. म्हणून अशा बेजबाबदारीने त्यांनी कायदे केलेले आहेत. हा कायदा करतानाच सभागृहात एवढे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, एका सुद्धा मूर्ख माणसाला कळालं नाही का की या किती गती वाढणार आहे, याची संख्या किती वाढणार आहे, एका वेताला हे किती पिल्लं देतात, व्याल्यानंतर किती दिवसात ही मादी पुन्हा गर्भधारणा करते. याचं गणित केलं तर एक जोडीपासून किंवा एका मादीपासून लाखभर पिल्ली तयार होतात वर्षभरामध्ये. मग हे त्यांच्याकडे नाहीच आहे गणित. आणि या संख्येने वाढणारी ही जी जनावरं आहेत आणि हे जे वन्य प्राणी आहेत, हे वन्य प्राणी संरक्षण कायदाच रद्द झाला पाहिजे, त्याच्याशिवाय इलाज नाही आहे. हे पिंजरे लावून आणि माणसाने दोघं फिरा चौघं फिरा <laughs> असं काय चाळीस चाळीस बिबटे येतील आणि चौघांना पण खाऊन टाकतील ना तुम्ही. याच प्रकाराने काही होणार नाही आहे. हे ज्या ज्यामुळं हे सुरू झालं त्या मुळालाच जायला पाहिजे. तो मुळं आहे तो हा वन्य प्राणी संरक्षण कायदा आहे.
राज्य सरकारकडे सध्या बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव प्रलंबित आहे, तो केंद्राकडे पाठवण्याची अपेक्षा आहे, मात्र तो केंद्राकडेही जात नाही. पण दादा, नसबंदी करून ह्याच्यावरती काही हा उपाय होऊ शकतो का नसबंदी, त्याच्याबद्दल काय?
हे पा इंदिरा गांधींच्या काळामध्ये संजय गांधी नावाचे त्यांचे चिरंजीव फार जोरात होते आणि संजय गांधींनी ठरवलं की काही नाही, लोकसंख्या कमी करायची असेल तर माणसांची नसबंदी झाली पाहिजे. आता जर माणसं सापडले नाहीत नसबंदीला तर बिबट्या कुठून सापडणार आहेत? आता याच्या आधी आणि कुत्र्याची नसबंदी करायचं सांगितलं. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे आणि ह्या सगळ्या स्कीम आहेत त्या करप्शन ओरिएंटेड स्कीम्स आहेत. कुत्र्यांचा नसबंदी झाली नाही, पण एका कुत्र्याची नसबंदी करायला सहाशे रुपये दर आहे. कागदोपत्री अनेक कुत्र्यांचं नसबंदी दाखवली. आता काय पुरावे त्यांच्याकडे, त्यांचं झाली का नाही झाली? बरं झाली असेल तर मग कुत्र्यांची संख्या वाढते कशी? म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या पुन्हा त्याच्यातून वाईटातून अधिक वाईट कसं करता येईल. आता हा कायदा तर केला, मग ह्या कायदा तर वाईटच आहे, पण याच्यातून आता नसबंदीचा प्रस्ताव काढायचा. आता बिबट्याला धरून त्याची नसबंदी करणं <laughs> हे किती कठीण काम आहे आणि बिबट्याला मारणं किती सोपं आहे. बरं बिबट्यासाठी तुमचं काय अडलंय काय हे मला कळत नाही.